शिवसेनेला ठोका, शिवसेनेला ठोका. शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो. एकेका गोष्टीचा उल्लेख काय होतं, 5 वर्ष किती काही काम केलं तर कमी फार लक्षात ठेवता असं नाही. आपल्या इथली शॉर्ट मेमरी जगात कुठं बघायला मिळणार नाही, अशी शॉर्ट मेमरी आपली भारतीयांची आहे, ही फॅक्ट आहे. त्याच्यावर त्या 3-4 महिन्यात काय चालतंय, 5-6 महिन्यात, त्याच्यावरच इलेक्शनचा सगळा बाकीचं हे चालतं, म्हणजे काय होणार काय नाही होणार असं. आणि त्याबद्दल आपण सगळ्यांनी काळजी केली पाहिजे, घेतली पाहिजे. संघटना म्हणून निश्चितपणे आम्ही आमच्या स्तरावर त्या ठिकाणी काळजी घेऊच, याबद्दल तीळमात्र शंका मनामध्ये कोणी बाळगू नका. पण एकंदरीत मला आठवत आहे, आम्ही ज्यावेळेस एकत्रपणे आपण काम करायचो त्यावेळेस कधीकधी आम्हाला सांगितलं जायचं, जरा शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो काय, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो, म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात. आणि ह्यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. त्या माझ्या बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं, मराठा मराठेतर, म्हणजे काही काही गावामध्ये हेच सुरू झालं. म्हणजे अरे कुठं देश चाललाय, काय चाललंय, जग कुठं चाललंय, आपण कुठल्या अजून जातीपातीमध्ये कुठं अडकून बसतोय.